बातमी जतमधून एक अपघाताची बातमी. गुड्डापूर सोरडी मार्गावर मोटरसायकलचा भीषण आपघात. जत पत्नी ठार, पती जखमी. मयत कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील. जत तालुक्यातील गुड्डापूर सोरडी रस्त्यावर मोटरसायकलला डंपरने मागून धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील मंडाबाई गणपत माने वय 50 ह्या अपघातात जागीच ठार झाल्या, तर पती गणपत यशवंत माने वय 58 हे गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी जखमी गणपत माने यांना शासकीय रुग्णवाहिकेतून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल केल्याने त्यांचे प्राण वाचले. की माजी सैनिक असलेले गणपत माने व त्यांच्या पत्नी मंडाबाई माने हे दोघे जण मोटरसायकलवरून गुड्डापूर येथे मुलाच्या विवाहाकरिता स्थळ पाहून गावाकडे परतत होते. दरम्यान गुड्डापूर सोरडी रस्त्यावर मोटरसायकल व डंपर या दोन्हीमध्ये अपघात झाला आणि या मोटरसायकलला मागून डंपरने धडक दिल्याने मंडाबाई माने या जागीच ठार झाल्या, तर गणपत माने हे गंभीर जखमी झाले होते. मात्र घटनास्थळी मदतीविना अर्धा तास तडफडत होते. लोकांनीही बग्याची भूमिका घेतली होती. यावेळी तुकाराम बाबा यांनी याबाबतची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होऊन या ठिकाणी जखमींना स्वतःच्या गाडीतून माडग्याळ येथील रुग्णालयात दाखल केले.